तर पुण्यामध्ये लेझर झोतांचा वापर करणाऱ्या मंडळांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यामध्ये दहीहंडी उत्सवाच्या वेळेस लेझर झोतांचा वापर केला गेला, त्यामुळं ज्या ज्या मंडळांनी लेझर झोतांचा वापर केला त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेलाय. पुण्यात दहीहंडी उत्सवात नियम धाब्यावर बसवले गेलेत. नियम मोडणाऱ्या मंडळांविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, किती मंडळांवर ही कारवाई करण्यात आली आहे?
हो, नक्कीच. दहीहंडी उत्सवात आवाजाची मर्यादा पाळा आणि लेझर लाईटचा वापर करू नका असं पुणे पोलिसांकडून दहीहंडी उत्सवाच्या अगोदरच सांगण्यात आलं होतं. तशा बैठका देखील पुणे पोलिसांकडून घेतल्या गेल्या होत्या, परंतु पुण्यात मोठ्या प्रमाणात प्रकाश झोत म्हणजेच लेझर लाईटचा देखील वापर करण्यात आला, तर आवाजाच्या मर्यादांचं देखील उल्लंघन केल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर काल जे आहे ते पुणे पोलिसांनी 4 मंडळांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तर दहीहंडी सुरू असतानाच 12 मंडळांच्या विरोधात पुणे पोलिसांकडे तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस जे आहेत ते तपास करत आहेत आणि ज्या ज्या मंडळांनी ध्वनी मर्यादांची उल्लंघन केलंय आणि लेझर लाईटचा वापर केले अशा सर्व मंडळांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं पुणे पोलिसांकडून सांगण्यात येते. खरं तर लेझर लाईटचा वापर केल्यामुळे अनेक कार्यक्रमांमध्ये गणेशोत्सव असेल किंवा दहीहंडी असेल, अनेक नागरिकांच्या डोळ्याला इजा झाली होती आणि ही इजा होऊ नये, हे सगळे उत्सव जे आहेत ते आनंदात साजरे केले जावेत त्यासाठी पुणे पोलिसांकडून सर्व मंडळांना आवाहन केलं गेलं होतं की ध्वनी मर्यादा जी आहे ती पाळा आणि लेझर लाईटचा वापर करू नका.
जी
परंतु हे नियम जे आहेत ते अनेक मंडळांनी धाब्यावर बसवल्याचं दिसल्यानंतर आता पुणे पोलीस देखील ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी या नियमांचं उल्लंघन केले त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
जी ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीबद्दल.